तर पहिला पदार्थ आहे कच्च्या केळीचे चटपटीत काप. अगदी साधे आणि सोपे आहेत. त्यासाठी मी इथे 3 कच्च्या केळी वरची साल काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर गोल कापही करू शकतात. ते काप एका मोठ्या वाटीत घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता त्यावर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. पाव चमचा हळद टाकलेली आहे, थोडंसं बारीक केलेलं जिरं टाकलेलं आहे, पाव चमचा हिंग, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे मी, पाव चमचा धने पावडर आणि आता चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले सर्व फोडींना व्यवस्थित लागेल. त्यानंतर मी इथे अर्ध्या लिंबूचा रस टाकलेला आहे. लिंबूच्या रसामुळे टेस्टही खूप छान लागेल आणि मसालेही कापला व्यवस्थित लागतात. तर ही वाटी आता साईडला ठेवलेली आहे मी. त्यानंतर एका डिशमध्ये मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मसाले वगैरे लावून ठेवलेले केळीचे काप होते त्यांना अशा प्रकारे रवा व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित प्रेस करून रवा लावायचा आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तवा छान तापलेला आहे. त्यावर मी आता थोडंसं तेल टाकते आणि त्यानंतर रव्यामध्ये जे कोट करून घेतलेले केळीचे काप आहेत ते अशा पद्धतीने तव्यावर छान पसरवून द्यायचे सर्व. तर इथे सर्व काप मी ठेवलेले आहेत तव्यावर. त्यानंतर साईडने अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि अशा प्रकारेच आता लो टू मीडियम फ्लेमवर हे काप दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे. सर्व काप व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. अशा प्रकारे कच्च्या केळीचे चटपटीत असे काप तयार आहेत. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे गोड मखाने. अगदी साधे आणि सोपे आहेत. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. तूप व्यवस्थित वितळलं की त्यामध्ये 2 वाटी मखाने टाकलेले आहेत मी. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे मखाने आता अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मऊ आहेत थोडेसे कुरमुऱ्यांसारखे, अगदी छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत. लो फ्लेमवरच आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत आणि भाजलेले मखाने मी आता काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईत मी इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि 1 वाटी बारीक कापून घेतलेला गूळ टाकलेला आहे. इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ नाही वापरलेला. गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे आणि या गुळाचा आता अगदी छान एकतारी पाक करून घ्यायचा आहे. तर इथे 1 ते 2 मिनिट गूळ शिजल्यानंतर एका वाटीत मी पाणी घेऊन थोडासा गूळ टाकून बघितलेला आहे.
आणि चेक करून बघायचा पाक झाला की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अजूनही चिकटपणा आहे गुळामध्ये, पाक व्यवस्थित नाही झालेला. परत 2 ते 3 मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर वाटीमध्ये परत थोडासा पाक टाकून बघायचा आणि त्यानंतर चेक करायचा आहे. गूळ अगदी लगेच तुटायला पाहिजे. इथे तुम्ही बघू शकतात लगेच गूळ तुटतोय. तर इथे पाक छान तयार झालेला आहे आणि या पाकात आता भाजून घेतलेले मखाणे टाकायचे आहेत आणि गॅस बंद नाही करायचा लगेच. तर हे मखाणे गुळाच्या पाकात अगदी व्यवस्थित मिक्स करायचे आहेत, जेणेकरून सर्व पाक सर्व मखाण्यांना व्यवस्थित लागेल. तर इथे आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण सर्व मिश्रण मखाण्यांना लागलेलं आहे गुळाचं आणि ते एका डिशमध्ये आता काढून घेतलेले आहेत. आणि अगदी कोमट झाल्यावर हे मखाणे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत, कोमट होऊ द्यायचं आहे. तर इथे आता कोमट झालेले आहेत मखाणे आणि एका मोठ्या ताटात मी आता एक एक करून असे मखाणे मोकळे करून घेते, जेणेकरून ते एकमेकांना चिटकून गोळा तयार होणार नाही. तर असे मोकळे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व मखाणे अगदी छान मोकळे झालेले आहेत आणि गारही झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत आणि टेस्टी गोड मखाणे तयार झालेले आहेत. लहान मुलांचा अगदी आवडता खाऊ आहे आणि हे मखाणे तुम्ही काचेच्या बरणीतही भरून ठेवू शकतात, भरपूर दिवस चांगले राहतात. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे साधे आणि सोपे असे पौष्टिक लाडू. तर खूप काही साहित्य न वापरता हे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. हे शेंगदाणे आता छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते एका वाटीत मी काढून घेते आणि त्याच कढईत 1 वाटी तीळ टाकलेली आहे. तीळही अगदी छान खमंग भाजून घ्यायची आहे. तीळ अगदी पटापट भाजली जाते. तर इथे तीळही भाजून झालेली आहे. मी तीळही एका वाटीत काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्याच कढईत मी परत 2 ते 3 चमचे तेल टाकलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकतात. आणि या तेलात अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे मी बारीक कुटून. तो डिंक तळून घ्यायचा आहे अगदी छान. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर अगदी छान डिंक तळून घ्यायचा आहे आणि डिंक तळताना जास्त जाळायचा नाही तो. तर या स्टेजला आल्यावर हा डिंक लगेच काढून घ्यायचा आहे तेलातून. तर अशा प्रकारे सर्व डिंकही तळून झालेला आहे. शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे. तीळही व्यवस्थित गार झालेली आहे. आता खलबत्त्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे बारीक कुटून घेते. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकतात, पण मी थोडे जाडसरच ठेवणार आहे, त्यामुळे खलबत्त्यामध्येच बारीक करते.
तर इथे शेंगदाणे छान बारीक झालेले आहेत, जाडसरच आहे थोडंसं. तर एका मोठ्या कढईत मी बारीक केलेले शेंगदाण्यांचं कूट काढून घेतलेलं आहे. त्या पद्धतीनेच तीळही व्यवस्थित बारीक करून घेते. तर इथे तीळही बारीक झालेली आहे, तीही मी कढईमध्ये टाकते. आणि त्यानंतर जो तळून घेतलेला डिंक आहे तोही बारीक करून घ्यायचा आहे. डिंक अगदी पटापट बारीक होतो, खूप काही वेळ नाही लागत. तर इथे डिंकही अगदी छान बारीक झालेला आहे, तोही मी कढईमध्ये टाकून घेते. आणि त्यानंतर आता इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. तर या तयार मिश्रणात मी एक वाटी गूळ अशा पद्धतीने बारीक कापून टाकलेला आहे आणि एक चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडरमुळे खूप छान टेस्ट येते लाडूला. सुंठ पावडर टाकल्यावर तुम्ही वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल. आणि हे मिश्रण अगदी हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटलं तर 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. तर इथे मिश्रण छान तयार झालेलं आहे आणि आता या मिश्रणाचे अगदी छान मीडियम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला हवे तसे लहान किंवा मोठे लाडू बनवू शकता. अगदी पौष्टिक असे हे लाडू आहेत. लहान मुलांना तुम्ही सकाळी सकाळी हा एक लाडू जरी दिला तरी त्यांच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम आहेत, कारण तीळ लहान मुलांचे हाड अगदी मजबूत करते, शेंगदाणे गूळ तेही आरोग्याला चांगले आहेत. तर इथे मी अशा प्रकारे सर्व लाडू आता बनवून घेते. आणि हे मिश्रण गार झालं तरी याचे लाडू वळतात, म्हणून काही टेन्शन नाही. गरमागरम मिश्रण असल्यावरच लाडू करायचे असं काही नाही. तर इथे सर्व लाडू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे अगदी साधे आणि सोपे पौष्टिक लाडू तयार आहेत. त्यानंतर पुढचा प्रकार आहे मिठाई. तर त्यासाठी मी इथे 2 पार्लेजीचे बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक पावडर करून घेतलेली आहे बिस्किटची. आणि ही पावडर एका वाटीत काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा कोको पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचा आहे, कारण पार्लेजीचे बिस्किट जरा कोरडे असतात, तेलकटपणा कमी असतो. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं दूध वापरून या मिश्रणाचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त दूध नाही लागत याला भिजवायला. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण छान भिजवून गोळा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर परत मी एक दुसरी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे.
इथे मी रेडीमेड खोबऱ्याचा किस वापरलेला आहे आणि एक लहान वाटी भरून दूध पावडर टाकलेली आहे. त्यानंतर 2 ते 3 वेलची बारीक करून टाकलेली आहेत, यामुळे छान टेस्ट येते मिठाईला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध वापरून या मिश्रणाचाही छान गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे दोनही मिश्रण छान भिजून तयार आहेत. मी पोळपाट घेतलेला आहे, त्यावर एक प्लॅस्टिकचा कागद ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण जे पार्लेजीच्या बिस्किटचं मिश्रण भिजवून घेतलेलं आहे त्याचा छान गोळा करून व्यवस्थित ठेवायचा आहे. हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. परत वरून दुसरा कागद ठेवायचा आहे आणि लाटण्याने छान लाटून पोळीचा आकार द्यायचा आहे याला. कडांना तडे गेले तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला ते कटच करून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे हर्ट आकाराचा शेप आहे, त्याच्याने मी आता हे छान कट करून घेते. तर खूप छान आकार दिसतो हा. तुमच्याकडे कोणतेही साचे असतील कोणत्याही आकाराचे तरी तुम्ही वापरू शकता. साईडचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तशा पद्धतीनेच आता खोबऱ्याच्या किसचा जो मिश्रणाचा गोळा आहे त्यालाही व्यवस्थित प्रेस करून लाटून घ्यायचा आहे. याच्यात खोबऱ्याचा किस असल्यामुळे थोडे जास्त तडे जातात, पण काही हरकत नाही, आपल्याला कट करूनच वापरायचा आहे. तर हेही व्यवस्थित लाटून मी हर्टच्या आकाराच्या साईजने कट करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर दिसत आहे शेप. तर दोन्ही आकाराचे शेप कट करून तयार झालेले आहेत, ते आता आपण सेट करून घेऊ. तर सुरुवातीला चॉकलेट फ्लेवरचा एक पीस, परत त्याच्यावरती व्हाईट कलरचा एक पीस आणि परत चॉकलेट फ्लेवरचा एक पीस, अशा पद्धतीने ही मिठाई मी सेट करून घेतलेली आहे. त्यानंतर खाली व्हाईट कलरचा, मध्ये चॉकलेटी कलरचा आणि परत वरून व्हाईट कलरचा, अशा पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही ही मिठाई सेट करू शकतात. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि अगदी टेस्टी लहान मुलांची आवडती अशी मिठाई तयार झालेली आहे. तर पुढचा प्रकार आहे कुरमुऱ्याचे लाडू. याला तुम्ही मुरमुऱ्याचे लाडू असेही म्हणू शकतात. तर त्यासाठी मी इथे कुरमुरे घेतलेले आहेत एका मोठ्या वाटीत आणि त्यामध्ये थोडेसे डाळवे टाकलेले आहेत. हे डाळवे मी फुटाण्यापासूनच तयार करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक वाटी गूळ टाकते. हा गूळ मी साधाच घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाही घेतलेला. आणि आता हा गूळ छान वितळून एक तारी पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे सर्व गूळ छान व्यवस्थित वितळलेला आहे आणि 1 ते 2 मिनिट शिजवून झालेला आहे. आता एका वाटीत मी पाणी टाकून त्याच्यात एक थेंब पाकाचा टाकून बघायचा आणि त्याचा छान गोळा करून घ्यायचा आहे छोटा. आणि त्यानंतर हा पाकाचा गोळा वाटीत टाकायचा.
अशा पद्धतीने जर आवाज आला तर समजून घ्या की पाक आपला तयार झालेला आहे. तर इथे पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि हा तयार पाक आता कुरमुऱ्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकतात गुळाचं प्रमाण. तर सर्व पाक टाकून घेतलेला आहे मी आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या पुढची प्रोसेस अगदी पटापट करायची आहे, कारण गार नाही होऊ द्यायचं आपल्याला हे मिश्रण. हातांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला हव्या त्या आकारात लाडू वळून घ्यायचे आहेत. तरी मी इथे अगदी मीडियम आकाराचे कुरमुऱ्याचे लाडू बनवून घेते. अगदी साधे आणि सोपे लाडू आहेत आणि लहान मुलांचे तर अगदी आवडीचे आहेत. मधल्या वेळेत त्यांना वेफर्स, कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे हे कुरमुऱ्याचे लाडूही देऊ शकतात खायला, अतिशय पौष्टिकही आहेत. तर इथे मी आता सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. अगदी छान कुरकुरीत लागतात हे लाडू खाताना. तर अशा प्रकारे अगदी साधे, सोपे आणि झटपट होणारे कुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. पुढचा प्रकार आहे अगदी पौष्टिक असे लाडू. त्यासाठी सगळ्यात आधी मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्या कढईत 1 वाटी शेंगदाणे टाकून घेतलेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर हे शेंगदाणे आता अगदी छान असे भाजून घ्यायचे आहेत खमंग. लो फ्लेमवर शेंगदाणे भाजले की अगदी छान असे भाजले जातात ते आतपर्यंत. जर तुम्ही फुल गॅसवर जर शेंगदाणे भाजले तर ते जळतात आणि अगदी आतपर्यंत भाजलेही जात नाही. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी मस्त असे भाजून झालेत. तर हे भाजलेले शेंगदाणे मी एका ताटात काढून घेते आणि आता ते गार होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत इकडे त्याच कढईत मी इथे 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, सारखं प्रमाण घ्यायचं. तुम्ही हवं तर कमी जास्तही करू शकतात. आणि हा खोबऱ्याचा किस आता लो फ्लेमवर अगदी मस्त भाजून घ्यायचा आहे. शक्यतो खोबऱ्याचा किस भाजताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, कारण किस हा जळू शकतो नाहीतर. तर इथे खोबऱ्याचा किसही छान भाजून झाला आहे, एका वाटीत काढून घेतलाय मी. त्यामध्ये 2 ते 3 वेलची बारीक करून टाकून घेतले आहेत मी. तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. वेलची टाकून मिक्स करून घेतलंय. आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे मी साल काढून घेतलेत व्यवस्थित. आणि हे भाजलेले शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत.
आणि याच्यातच आता इकडे मी पाऊण वाटी बारीक कापून घेतलेला गूळ घेतला आहे. तुम्ही हवं तर अर्धी वाटीही घेऊ शकतात किंवा जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकतात. तर पाऊण वाटी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून अगदी जाडसर असं हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं. तर इकडे भाजलेला खोबऱ्याचा किस हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत असतो तो, लगेच चुरला जातो. आणि त्यानंतर त्या खोबऱ्याच्या किसमध्ये आता बारीक केलेले शेंगदाणे आणि गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान मिळून आलं हे गुळामुळे. आणि आता खोबऱ्याचा किस, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्याचा किस या दोन्ही मिश्रणामध्ये छान मिक्स होईल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं मिक्स झालेलं आहे सर्व. आणि आता हव्या त्या आकारात तुम्ही लाडू बनवू शकतात. शक्यतो याचे अगदी मीडियम आकाराचेच लाडू बनवा, कारण लहान मुलांना आपण मीडियम आकाराचा लाडू दिला की त्यांनाही खायला व्यवस्थित वाटतं. खूप मोठे लाडू दिले तर त्यांच्याने खाल्लं जात नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी साधे, सोपे आणि झटकन होणारे हे लाडू आहेत. आणि केव्हाही लहान मुलं मधल्या वेळेस काहीतरी खायला मागतात तेव्हा हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. गूळ, शेंगदाणे आणि खोबरं लहान मुलांच्या पोटात जातं आणि त्यामुळे त्यांचं रक्तही वाढायला मदत होतं आणि खोबऱ्यामुळे जी स्किन असते लहान मुलांची तीही व्यवस्थित राहते, तजेलदार होते. तर अशा प्रकारे आता मी लाडू बनवून घेतलेत. आणि या लाडूंचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे बनवताना आपण एकही थेंब तूप किंवा तेलाचा वापर केलेला नाही. तुम्ही बघू शकतात. आणि अगदी मऊसूत आणि खुसखुशीत हे लाडू लागतात खाताना. तर अशा प्रकारे अगदी झटपट असे पौष्टिक लाडू तयार झालेत.